नमस्कार, Bhiwapur Times कडून सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना सस्नेह नमस्कार. मी रवींद्र शेंडे, तालुका अभियान व्यवस्थापक, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष, पंचायत समिती भिवापूर व माझ्या टीमकडून उमेदच्या तालुक्यातील सर्व महिला स्वयंसहायता समूह, ग्रामसंघ, प्रभाग संघ तसेच महिला भिवापूर फार्मर प्रोड्युसर कंपनीतील आमचे सर्व शेअर सभासद यांना व त्यांच्या कुटुंबियांना दीपावलीच्या मंगलमय पर्वानिमित्त आमच्या उमेद परिवाराकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी आनंद गुप्ता, जिल्हा मंत्री, भारतीय जनता पार्टी, नागपूर ग्रामीण, रामटेक. सर्व गुप्ता परिवार व भारतीय जनता प परिवार भिवापूर तालुक्याकडून भिवापूर शहरात व तालुक्यातल्या सगळ्या बंधू आणि भगिनींना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.
मी मनोहर महा मनोहर बोरकर, भिवापूरच्या वतीनं प्रफुल्ल सेंटर माझ्या दुकानाचे नाव आहे. माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी सौ निशा राजेश जांभुळे, भाजपा महिला आघाडी अध्यक्ष तसेच माजी नगरसेविका, भिवापूर नगरपंचायत. मी व माझ्या कुटुंबियांच्या वतीने समस्त भिवापूर शहरवासियांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी आपल्यासाठी आरोग्यदायी, भरभराटीची आणि समृद्धीची दाव जावो. शुभ दीपावली.
नमस्कार, मी दिलीप मोतीलालजी गुप्ता, अध्यक्ष, भिवापूर शहर काँग्रेस कमिटी आणि माजी जिल्हा परिषद सदस्य. मी माझ्या परिवाराच्या वतीने आणि सर्व भिवापूर शहरवासियांना आणि तालुक्यातील सर्व बंधू भगिनींना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी आपण सर्वांना सुख आणि समृद्धीची जावो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय भीम.
नमस्कार, मी सौ अश्विनी संदीप खडसंग, बहुजन समाज पार्टी सामाजिक कार्यकर्ता, भिवापूर. मी आणि माझ्या परिवाराकडून भिवापूरवासियांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभ दीपावली.
नमस्कार, मी माजी नगरसेविका मंजुषा समर्थ, भिवापूर शहर महिला काँग्रेस अध्यक्षा, तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद. दि शुभ दीपावली.
नमस्कार, मी सुधीर मोहोळ, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार, तालुका भिवापूर. या वर्षीच्या दीपोत्सव म्हणजेच दिवाळीच्या तालुक्यातील जनतेला, माता भगिनी, शेतकरी, शेतमजूर, कामगार, विद्यार्थी, युवक, तसेच सामाजिक क्षेत्रात काम करणारे कार्यकर्ते, राजकीय क्षेत्रात काम करणारे कार्यकर्ते, कर्मचारी वर्ग, त्याचप्रमाणे माझे मित्रकार, पत्रकार बंधू भगिनी या सर्वांना राष्ट्रवादी परिवाराकडून दीपोत्सव म्हणजे दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा.
नमस्कार, मी सौ विद्या अरविंद चौधरी, संचालिका, कृषी उत्पन्न बाजार समिती भिवापूर, तसेच भाजपा जिल्हा कार्यकारिणी सदस्य. आपणास व आपल्या परिवारास दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी आपल्याला सुख समृद्धी लाभो हीच लक्ष्मी चरणी आपली प्रार्थना.
नमस्कार, मी सौ किरण कवडू नागरीकर, माजी नगराध्यक्ष, नगरपंचायत भिवापूर. दिवाळीच्या तसेच पांडवपंचमीच्या माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी किशोर गुरे, भिवापूर, सामाजिक कार्यकर्ता, प्रभाग क्रमांक दोन. माझ्या परिवाराकडून आणि माझ्याकडून दि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी सौ कांचन श्रीकांत बालपांडे, भारतीय जनता पार्टी महिला आघाडी उपाध्यक्ष. मी आणि माझ्या संपूर्ण परिवाराकडून तुम्हाला खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा. स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला, विनंती आमची परमेश्वराला, सौख्य समृद्धी लाभो तुम्हाला. धन्यवाद.
नमस्कार, मी अनिकेत मीनाताई ज्ञानेश्वररावजी वराडे, सरपंच, गट ग्रामपंचायत नक्षी, सरपंच संघटना भिवापूर तालुका अध्यक्ष, तसेच भाजपा युवा मोर्चा नागपूर जिल्हा उपाध्यक्ष. माझ्यातर्फे व माझ्या परिवारातर्फे समस्त नागरिकांना या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी आपणासाठी आनंदमय व भरभराटीची जावो. धन्यवाद.
जय भीम. मी वंदना गोविंद जांभुळकर, माजी नगरसेविका, प्रभाग क्रमांक सतरा. माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून सर्वांना दीपोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
तालुक्यातील महत्त्वाच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.